लवकरच महाराष्ट्रामध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पुढील काही दिवस राज्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे, खास करून विदर्भाच्या भागामध्ये. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये येणाऱ्या दिवसात कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, आज दिवसभरात राज्यामध्ये कोणत्या भागात जबरदस्त उन्हाचा प्रभाव असणार आहे आणि पुढील काही दिवसात राज्यामध्ये कसा उन्हाचा प्रभाव असणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सध्याच्या काळातले देशातले जर आपण हवामान प्रणाली बघितलं तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बांगलादेशच्या भागावर बनलेलं आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेलं आहे, एक ट्रफ बनलेली आहे जे की विदर्भ होत इकडे कर्नाटक आणि तमिळनाडूला क्रॉस करताना ही ट्रफ इथे आपल्याला बनताना दिसलेली आहे. तसंच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स येणाऱ्या 5 तारखेला हिमालयाच्या भागाला प्रभावित करताना आपल्याला दिसणार आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्या आपल्याला सक्रिय दिसत नाही आहेत. मागील 24 तासात राज्यामध्ये अनेक ठिकाणी उन्हाचा चटका आपल्याला पाहायला भेटलेला आहे. जर आपण मॅक्झिमम टेम्परेचर्स बघितले तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला 40-45 डिग्री पाहायला भेटलेला आहे तापमान. सरासरीपेक्षा अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान हे आपल्याला वाढताना दिसलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसात राज्यामध्ये अशी परिस्थिती कायम असणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. जर आपण 6 तारखेचा न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर 6 तारखेला राज्यामध्ये पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसणार आहे. दरम्यान तुमच्या स्क्रीनसमोर सध्या तरी 6 तारखेचा न्यूमरिक डेटा मॉडेल आहे. यामध्ये आपण पाहू शकता काही काही भागामध्ये दरम्यान मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये काही काही भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, मराठवाड्यातील हा जो काही भाग आहे इकडे धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या भागात तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये दुपारनंतर 6 तारखेला आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. तुरळक ठिकाणी अशी शक्यता या भागात आपल्याला निर्माण होताना दिसत आहे. येणाऱ्या 7 तारखेला जर आपण स्थिती बघितली तर आपण स्थितीमध्ये पाहू शकता 7 तारखेला राज्यामध्ये आपल्याला पावसाची स्थिती विदर्भात वाढताना दिसत आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, तसंच इकडे गडचिरोली, इकडे बुलढाणा, अकोल्यातील दक्षिण भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. नांदेड, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागातही आपल्याला पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे दक्षिण पश्चिमच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला निर्माण होताना दिसत आहे. इकडे उत्तर मध्य महाराष्ट्रामध्येही काही काही भागामध्ये जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इथून निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. जर आपण समोर वाढलं आणि समोरची स्थिती जर बघितली तर येणाऱ्या 8 तारखेबद्दल जर आपण स्थिती बघितली तर 8 तारखेला सुद्धा विदर्भाच्या भागामध्ये पावसाचा जोर सर्वात अधिक असणार आहे अशी शक्यता इथून दिसत आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, इकडे गोंदिया या भागात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे शरीर, तर काही काही भागामध्ये वादळी वाऱ्यासोबत विजेच्या कडकडाटासोबत स्थानिक पातळीवर जर की ढगांचं दाट खूप जास्त असलं, जर ढगं खूप जास्त दाटलेले असले तर त्या भागामध्ये गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. सध्या तरी येणाऱ्या 6 तारखेपासून या आपल्या राज्यामध्ये पावसाला एक नवीन सुरुवात होताना दिसणार आहे. 8 तारखेनंतर जर आपण 9 तारखेवर आलं तर दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये हा पाऊस आपल्याला इथे दिसत आहे. विदर्भात पाऊस सक्रिय असण्याची शक्यता आहे. काही काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. तर याची नक्कीच शेतकरी मित्रांनो तुम्ही आपली काळजी घेण्याची गरज आहे. तर येणाऱ्या 9 तारखेला पण अशी परिस्थिती असणार आहे आणि 10 तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटू शकते. तर सध्याचा या अपडेटमध्ये आपल्याला असं दिसून येत आहे की येणाऱ्या 6 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. 6 तारखेला आपल्याला पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला भेटणार आहे, कोणत्या कोणत्या 1-2 तालुक्यांमध्ये पाहायला भेटणार आहे. 7 तारखेला पाऊस वाढणार आहे, 8 तारखेला पाऊस वाढणार आहे आणि 9 तारखेला 10 तारखेला हा पाऊस आपल्याला राज्यामध्ये सक्रिय पाहायला भेटू शकते. जर आपण तापमानाची स्थिती बघितली तर तापमान पुढील 24 तासासाठी विदर्भात जबरदस्त असणार आहे. 45-46 डिग्रीपर्यंत तापमान विदर्भात काही काही भागामध्ये, काही काही तालुक्यांमध्ये, काही काही गावामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. आणि विदर्भ असो किंवा मराठवाडा असो जबरदस्त तापमान पाहायला भेटू शकते. मध्य महाराष्ट्रातील पूर्वी भागामध्ये आपल्याला जबरदस्त तापमान पाहायला भेटू शकते. इकडे घाटमाथा आणि पुणेसह इकडे सह्याद्रीचं घाटमाथ्याचा भाग आणि इकडे रायगड, मुंबई, कोल्हापूर या भागात तापमान सरासरीपेक्षा आपल्याला 35 डिग्री किंवा 40 डिग्रीचा मधात पाहायला भेटू शकते. जर आपण समोर वाढलं आणि समोर बघितले काय नेमकी स्थिती असणार आहे, तर समोर आपण 4 तारखेची स्थिती बघितली तर 4 तारखेची स्थिती नेमकी कशी असणार आहे, तर 4 तारखेची स्थिती आपल्या स्क्रीनसमोर अशी असणार आहे. आणि 5 तारखेला आपल्या राज्यामध्ये जबरदस्त आपल्याला उन्हाचा चटका पाहायला भेटणार आहे. 6 तारखेला राज्यामधून काहीसा आपल्याला उन्हाचा चटका दिसणारच आहे. जबरदस्त उन्हाचा चटका 6 तारखेलाही पाहायला भेटू शकते. 7 तारखेपासून आपल्याला काही काही तालुक्यांमध्ये उन्हाचा चटका कमी होताना दिसणार आहे. अशी परिस्थिती सध्या 6 तारखेनंतर आपल्याला पाहायला भेटू शकते. आणि 7 तारखेनंतर राज्यामध्ये खास करून विदर्भात सरासरीपेक्षा तापमान कमी होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. तर एकंदरीतच जर आपण आढावा घेतला तर एकंदरीतच आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या 6 तारखेनंतर तापमान हे कमी होणार आहे असं आपण इथून आपल्याला दिसत आहे.
पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्याने कोरडं असणार आहे. पाऊस होण्याची शक्यता कोणत्याही भागात पुढील 24 तासामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. त्याच काळात राज्यामध्ये जबरदस्त उन्हाचा प्रभाव खास करून विदर्भाच्या भागामध्ये, मराठवाड्याच्या भागामध्ये आणि इकडे मध्य महाराष्ट्रातील पूर्वी भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, इकडे धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारातील पूर्वी भाग, पुण्यातील पूर्वी भाग, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात जबरदस्त ऊन पडणार आहे पुढील 24 तासामध्ये आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये या भागात जबरदस्त उन्हाचा प्रभाव आपल्याला पाहायला भेटणार आहे. 45-46 डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. तर नक्कीच नागरिकांनो आणि शेतकऱ्यांनो याची तुम्ही काळजी घ्या, आपल्या आरोग्याला सुरक्षित ठेवण्यासाठी उपाययोजना करा, कारण या उन्हामुळे आपलं आरोग्य धोक्यात नक्कीच होऊ शकते. येणाऱ्या 6 तारखेनंतर राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, तसंच इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये या भागात 1-2 तालुक्यांमध्ये आपल्याला 6 तारखेला हलक्या पावसाची किंवा विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर जर आपण 7 तारखेवर आला तर विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, इकडे भंडारा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, सोलापूर, तसंच इकडे सांगली, कोल्हापूर या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता इथून निर्माण होताना दिसत आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.